अरे वा, अगं ये, अगं अगं असं कसं करतेस? तुम्ही पण टेस्ट करा, बघा कशी आहे चव आमरसपुरीची.
खूप छान आहे. ॲक्च्युली पंगत चांगली असेल तर जेवण पण चांगलं लागतं.
हे बघा, छान तिसऱ्या मस्त मसाला भरलेला आहे तिसऱ्यांमध्ये. तिसऱ्या टेस्टी आहेत. म्हणजे तिसऱ्या खाताना असं वाटतं की अरे थांब जरा, थोडंसं अजून टेस्ट करते, थोडं अजून टेस्ट करते, थांब, थोडं अजून टेस्ट करते. हा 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 हा, गरमागरम. पहिल्यांदा असं झालं की मी बाकी सगळं खाते, फिश विसरले, नाही तर पहिला माझा हात फिशकडेच असतो.
तिसऱ्या हा, आणि फिश विसरले. आणि मग माझ्या घरच्यांचा पण खूप त्याच्यात पाठिंबा आहे की तू चालू कर, आपण आपल्या रेसिपीज करू. पण आपल्या घरच्या recipe रेस्टॉरंटमध्ये करणं हे खूपच कठीण आहे. म्हणजे आता आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्हाला कळतंय.
जिसका मुझे था इंतजार वो थाली आ गई, आ गई, फायनली आ गई वो थाली. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. मी आज आली आहे ठाण्याच्या वहिनीसाहेब फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. आता या रेस्टॉरंटचं नाव vahinisaheb का बरं? थांबा, आपण आत जाऊया आणि वहिनींनाच विचारूया vahinisaheb का ते. या. तर या आहे तृप्ती वालावलकर, तर यांचंच रेस्टॉरंट आहे vahinisaheb. सगळे सुरुवात करायच्या आधी मी पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारणार, vahinisaheb का?
कारण बोलायचं कसं, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत आणि मराठी घरामध्ये वहिनीची जी भूमिका असते ना, ती फक्त त्याला घरात जेवण बनवते आणि वाढते. मग ते त्या नावाला म्हणजे वहिनीला वजन देण्यासाठी जेव्हा आपण कोणत्याही शब्दाच्या पुढे साहेब लावतो तेव्हा त्याचा दर्जा वाढतो. म्हणून घरातल्या गृहिणीला एक उच्च मान मिळावा ह्याच्यासाठी vahinisaheb हे नाव ठेवलेलं आहे.
क्या बात आहे, खूप छान, खूप छान, मस्त वाटलं. इतकं छान तुमचं रेस्टॉरंट तुम्ही रन करत आहात हे पाहून खूप छान वाटलं. की मला असं वाटतं की माझ्या प्रत्येक मैत्रिणीने छान पुढे यावं आणि तिची स्वप्न पूर्ण करावीत. आणि या मैत्रिणीसोबत मी जेव्हा गप्पा केल्या तेव्हा मला बरीच बरीच माहिती मिळाली मैत्रिणीकडनं, तर हे ऐकून मला खूप जास्त छान वाटलं. आपलं लोकेशन काय आहे, प्रॉपर ॲड्रेस काय आहे इकडचा?
लोकेशन म्हणजे ह्या चरई सिग्नल आहे आणि इकडनं जो रस्ता जातो तो राममारुती रोडला जातो आणि एकदमच सर्वांना ओळखीचं असं वंदना टॉकीजच्या बाजूला.
हां हां, अच्छा, वंदना टॉकीजच्या बाजूला
हां, वंदना टॉकीजच्या बाजूला चरई सिग्नलला लागून आहे आपला restaurant, Vahini Saheb family restaurant.
Vahini Saheb family restaurant.
Family restaurant.
अच्छा, मला अजून एक तुम्हाला हे विचारायचं आहे की vahinisaheb फॅमिली रेस्टॉरंट आहे, मी बऱ्याच तुमचे थाळी पाहिले आहेत, काही पाहिले, पण मी आता जस्ट ऐकले की 1 तारखेपासून काहीतरी आपल्याकडे नवीन सुरू होत आहे.
हो, आपण एक ऑल इन वन थाळी म्हणून चालू केली आहे. कारण प्रत्येक जणांना कसं होतं, थाळी खाल्ल्यानंतर पोट भरून जातं, मग नवीन काय खायचं असेल तर लोक म्हणतात नेक्स्ट टाईम येऊ म्हणून. मग त्याच वेळी जर एकाच वेळी सर्व गोष्टींची चव चाखता आली तर अजून चांगलं होईल, ह्या कल्पनेने आम्ही आता आमच्या ॲनिव्हर्सरी कंप्लीट झाल्यानंतर हे सुरू केलेलं आहे.
तर चला मंडळी, तुम्हाला तर मी दाखवणारच आहे ही ऑल इन वन थाळी कोणती आहे, यामध्ये काय काय पदार्थ असणार आहेत, कोणते कोणते पदार्थ असणार आहेत. त्याआधी जरा किचनमध्ये जाऊया. आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं? किचन.
किचनमध्ये काय शिजतंय.
नक्की.
चला या. सुरमई, पापलेट, कोळंबी.
खेकडा आहे, बांगडा आहे. तुम्ही काय खाणार आहात मग आज?
मला तर सगळंच खायची इच्छा आहे,
मग सांगा तुम्ही, तुम्हाला जे पाहिजे ते बनवून देऊ.
कारण 1 एप्रिल पासून मोठी थाळी लॉन्च झाली आहे ना, ऑल इन वन थाळी.
हो हो, ऑल इन वन थाली.
मग मी तर खायला सुरुवात करते, तुम्ही पण या मंडळी. मासे चांगले ताजे दिसत आहेत. हे बघा, सुरमईचा पीस पण बघा, चांगला मोठ्या साईजचा पीस आहे, मस्त छान क्रॅब आहे, खेकडा. पापलेटची साईज बघा, पापलेटची साईज मोठी आहे, बांगडा आहे, कोळंबी आहे आणि सगळे मासे पाहून मला लई भारी वाटते. आता आता फटाफट आपण बनवायला सुरुवात करायला पाहिजे नाही का?
हो हो, नक्की.
चला आता बघूया काय काय बनवणार आहे ते बघूया आपण आता. चला,
हे चिकन सुक्का आहे, आपलं वहिनी साहेबची स्पेशालिटी आहे चिकन सुक्का. ह्याच्यात ड्राय कोकोनट आणि ओला नारळ दोन्हीही आपण भाजून घालतो आणि ह्याच्यात आमचे स्वतःचे मसाले आहेत जे आम्ही बनवतो. हे क्रॅब मसाला आहे, हे शिंपली आहे, कोलंबीची आमटी.
Welcome drink पीत बसले मी कोकम सरबत. कधीपासून माझ्या ऑल इन वन थाळीची वाट पाहते. थाळी आलेली आहे माझी फायनली.
ही ऑल इन वन नाही आहे, ही शाकाहारी थाळी आहे.
ही शाकाहारी थाळी आहे.
हो, ऑल इन वन येते.
अच्छा, शाकाहारी पण आहे का आपल्याकडे?
हो हो, आपल्याकडे ही आमरस थाळी आहे. आता आंबाचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपण आमरस थाळी पण सुरू केलेली आहे.
ओ चला, आमरस थाळी आलेलीच आहे. तर आता या थाळीमध्ये काय काय आहे ते बघून घेते.
गौरव कुठे? गौरव
या आमरस, डाळ, फ्लॉवर बटाट्याची भाजी, ही आहे काळ्या वाटाण्याची आमटी, सॅलेड, सोलकढी, कड, पुरी आणि राईस. तर ही आहे शुद्ध शाकाहारी थाळी, आमरस थाळी, not only थाळी, आमरस थाळी. चला नेक्स्ट आलेला आहे. आली माझी थाळी, आली स्पेशल थाळी. नाही, याच्यामध्ये तर कोळंबी दिसते, कोळंबी आणि सुरमई आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे अजून मला वाटतं थोडा वेळ वाट पाहावी लागणार आहे. थाळी आली, स्पेशल थाळी.
नाही नाही, स्पेशल थाळीसाठी तुम्हाला थोडं वाट बघावी लागेल. ही चिकन थाळी आहे.
अच्छा, चिकन थाळी आलेली आहे.
हां,
हो, तर बघूया आपण चिकन थाळीमध्ये काय काय आहे ते. चिकन थाळीमध्ये आहे चिकनचा रस्सा, सुकं चिकन, सॅलेड, सोलकढी, रायता, वडे आणि राईस. तर चिकन थाळी पण आलेली आहे. आता वाट पाहूया अजून किती वेळ लागतो. ऑल इन वन स्पेशल थाळीसाठी मी खास थांबलेली माहिती का? काय आलंय हे? काय आहे? अच्छा, चिकन सुक्का आलेला आहे आणि चिकन लॉलीपॉप पण आलेले आहे.
माझी ऑल इन वन थाळी कधी येणार? अजून किती वेळ वाट पाहायची आहे?
चला.
फायनली आलेली आहे.
हो हो हो, खूप वेळ तुम्ही वाट बघितलीत.
चला चला, पहिली जागा करूया. तर ही आहे पापलेट थाळी, all in one special thali.
हां, all in one special thali.
Okay, ते सांगा.
ह्याच्यामध्ये कसं आहे ना, जो तुम्ही फिश सांगणार तो, जसं तुम्ही आता पापलेट तुम्हाला आवडतो, सो तुम्ही पापलेट सांगितलं, मग पापलेट फ्राय आलेला आहे.
हा, अच्छा,
त्यानंतर कोलंबीची आमटी आहे, ही नारळाच्या रसामध्ये बनते.
हा, तुमचं गाव आहे सावंतवाडी, कोकणातले आहात.
हो, आमचं कोकणातलं नारळवाले आम्ही.
नारळवाले, नारळवाले म्हणजे नारळ.
हो, त्याच्यामुळे नारळाचा भरपूर रस घालून बनवलेली आहे.
क्या बात आहे.
त्याच्यानंतर हे खेकडा आहे, खेकड्याचा रस्सा आहे. त्याच्यानंतर हे एक शिंपली आहे, ज्याला तिसऱ्या म्हणतो ना, हां ते तिसऱ्या आहे.
अच्छा, तिसऱ्या म्हणतो आपण.
हे सुका जवळा आहे. हे सलाड आहे, कोशिंबीर, सोलकढी, भात आहे.
सलाड, सोलकढी, भात.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे, जर तुम्हाला भाकरी आवडेल तर भाकरी घेऊ शकता, चपाती घेऊ शकता किंवा वडा पण घेऊ शकता, जो कोंबडी वडा आहे ना, हां तर तोही घेऊ शकता.
अच्छा, कोंबडी वडे आहेत, बरोबर.
अशी ऑल इन वन थाली आहे,
तर ही आहे ऑल इन वन थाळी, जी 1 एप्रिल पासून सुरू झालेली आहे.
सुरू झालेली आहे.
सो या ऑल इन वन थाळीची खासियतच ही आहे की यामध्ये तुम्हाला सर्व माशांचा आस्वाद घ्यायला मिळतो. जसे की कोळंबी पण आहे, क्रॅब पण आहे, तिसऱ्या पण आहे, सुकट पण आहे आणि सगळंच आहे. तर म्हणजे तुम्हाला देखील या थाळीचा आस्वाद घ्यायचा आहे का? मग या वहिनी साहेबला.
वहिनी साहेब मध्ये
जिसका मुझे था इंतजार वो थाली आ गई, आ गई, फायनली आ गई वो थाली. तर ही आहे वहिनी साहेब मधली ऑल इन वन थाळी, ज्याच्यामध्ये तुम्ही जसं की मगाशी ताईंनी सांगितलं की कोळंबी मसाला पण आहे, क्रॅब पण आहे, तिसऱ्या बघा ना काय टेम्पटिंग दिसतंय तो. तर हे आहे तिसऱ्या, सुकट, सलाद, सोलकढी, भात, तांदळाची भाकरी. त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, तुम्ही तांदळाची भाकरी मागू शकता, वडे घेऊ शकता किंवा चपाती घेऊ शकतात. आणि छान मस्त गरमागरम पापलेट पण आहे. पापलेट आहे, कोळंबी आहे, सुरमई घेतलेली आहे मी. आणि ऑफकोर्स जसं त्या तृप्ती ताईंना कळालं ना की मला मटण आवडतं, तर त्यांनी मस्त छान मटणाचा रस्सा पण दिलेला आहे. बघा माझी छान सोय केली आहे. तर चिकन थाळी पण आहे माझ्यासाठी, व्हेज थाळी पण आहे. मी तर बाबा थाळी घेऊन बसलेली आहे माझी, पण इकडच्या ज्या वहिनी साहेब आहेत ना त्या माझ्या बाजूला बसलेल्या आहेत आणि त्यांची थाळी आज शाकाहारी आहे. का बरं?
आम्ही रोजच खातो ना, म्हटलं आज रंजिता आलाय तर त्यांना स्पेशल आमची ऑल इन वन थाली खाऊ दे. आज तुमच्यासाठी मी व्हेज खाते, तुम्ही ही खा.
चालेल, डन. चला मग सुरुवात करूया, जरा गप्पा पण होऊन जातील नाही का आपल्या जेवता जेवता.
हो हो नक्कीच
कसं जेवता जेवता ना जरा जास्त छान गप्पा होतात, माहितीये का तुम्हाला. भाकरी एकदम छान पातळ आहे बघा, सही पातळ आहे. हा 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 हा, गरमागरम. चला जरा क्रॅब खाऊयात आपण. बघा क्रॅब खाण्यासाठी खरं तर 2 हात लागतात, त्यात आज मी व्हाईट कपडे घातलेले आहेत, पण ठीक आहे चालेल, माशांसाठी तेवढं चालणार नाही का.
चालतं. हो हो नक्कीच.
मी म्हटलं आता दुसरा हात लावतेच, पण तेवढ्यात ते निघालेले आहेत छान.
आणि छान भरलेले पण आहे.
हो ना, बघा किती छान भरलेले आहेत हे बघा, मस्त भरलेले आहेत.
आता जरा तिसऱ्या खाते. हे बघा, छान तिसऱ्या, मस्त मसाला भरलेला आहे तिसऱ्यांमध्ये. तिसऱ्या टेस्टी आहेत खूप जास्त आहेत.
वहिनीसाहेबच्या सर्वच टेस्टी आहे. <laughs> सर्वच गोष्टी टेस्टी आहे.
हो.
तुम्हाला जास्त तिसरे आवडले.
नाही नाही, सगळं छान आहे.
प्रत्येकाची वेगळी टेस्ट.
नाही नाही, छानच आहे चव हा तिसऱ्यांची पण.
सावकाश ड्रेसवर पडेल.
म्हणजे तिसऱ्या खाताना असं वाटतं की अरे थांब जरा, थोडंसं अजून टेस्ट करते, थोडं अजून टेस्ट करते, थांब, थोडं अजून टेस्ट करते, थांब, थोडं अजून टेस्ट करते, असं होतंय माझं. छान आहे, चव छान आहे. स्पेशली म्हणजे कोळंबीची तर चव आहे छान, खेकड्याची पण छान आहे, पण स्पेशली तिसऱ्याची चव मला जरा जास्तच आवडली. आणि तो जो रस्सा आहे ना तो पण खूप टेस्टी आहे. म्हणजे ना
त्याच्यात कसं नारळाचा सुका नारळ आणि ओला नारळ दोन्ही आपण म्हणजे आता नॉर्मली कसं करतात की फक्त सुका नारळ भाजतात आणि त्याचं वाटण लावतात. आपल्याकडे सुका नारळ आणि ओला नारळ दोन्ही भाजून त्या दोघांचं मिश्रण करून त्याचं वाटण लावलं जातं
अच्छा. आणि ना स्पेशली आता मला असं ना असं टेम्पटिंग होतंय की ना थोडासा भात, तो रस्सा टाकायचा, आहा हा हा, काय लागेल
भातामध्ये. हा, आणि हे मिक्स करून. हा, ऍक्च्युली हे हा भाताबरोबर खूप छान लागतं.
भाताबरोबरच खरं तर मासे मजा येते खायला. पापलेट टेस्ट करते जरा.
फिश राहिला
हो, फिश पहिल्यांदा असं झालं की मी बाकी सगळं खाते, फिश विसरले, नाही तर पहिला माझा हात फिशकडेच असतो.
तिसऱ्यामुळे हा, आणि फिश विसरले.
वा, मजा आली. तुम्ही पण टेस्ट करा, बघा कशी आहे चव आमरसपुरीची.
खूप छान आहे. ऍक्च्युली पंगत चांगली असेल तर जेवण पण चांगलं लागतं.
गप्पा करता करता.
गप्पा करता करता.
अच्छा, आपलं हे रेस्टॉरंटचा ऍड्रेस परत एकदा जरा सांगा सगळ्यांना.
आपलं रेस्टॉरंट चरई सिग्नलच्या बाजूला आहे आणि मेन लोकेशन वंदना टॉकीज बोलू शकता, म्हणजे वंदना टॉकीज आणि चरई सिग्नल या दोघांच्या मध्ये आहे एक्झॅक्टली.
अच्छा अच्छा. आणि टायमिंग काय असतो इकडचा?
टायमिंग आहे सकाळी 12 ते दुपारी 4, 4 ते 7 बंद असतं.
हा हा.
परत 7 ते 11, 11:30 पर्यंत असतं.
अच्छा, 7 ते 11, 11:30 पर्यंत चालू असतं.
हां हां हो, डेली कधीही बंद नसतं रेस्टॉरंट.
अच्छा, कधी बंद नसतं? एकही दिवस.
नाही, कधीच नाही. नाही
ओके. तुम्हाला कसं सुचलं की vahinisaheb हे रेस्टॉरंट सुरू करायला पाहिजे?
नाही, ॲक्च्युली कसं आहे ना, आम्ही सर्व म्हणजे मासे खाणारे घरात सर्व लोक.
हम्म.
मग कसं होतं की प्रत्येक घरातल्या बायकांना म्हणजे स्वतःच करा आणि स्वतःच खा.
हम्म.
मग असं वाटतं ना की कधी कधी बाहेर जेव्हा आपण जातो खायला तर आपल्या घरच्यासारखी चव नाही मिळत.
हम्म.
म्हणजे जेवण चांगलंच असतं पण आपल्या घरच्यासारखी चव नाही मिळत.
हम्म. हम्म. हम्म.
सो मग आमचं घरात असं एक व्हायचं की आपल्याला पण जाऊन आयतं कुठेतरी बसलं आणि खाल्लं तर घरच्यासारखं मिळालं तर किती चांगलं होईल.
हा.
आणि मग माझ्या घरच्यांचा पण खूप त्याच्यात पाठिंबा आहे की तू चालू कर, आपण आपल्या रेसिपीज करू.
हम्म.
पण आपल्या घरच्या recipe रेस्टॉरंटमध्ये करणं हे खूपच कठीण आहे. म्हणजे आता आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्हाला कळतंय. आपल्या घरच्यासारखं सर्व जेवण कस्टमरना पुरवणं ह्याच्यात खूप कसरत आहे. पण जमलंय आणि अजूनही जमतोय, हळूहळू करतोय आणि करत जाऊ पुढेही. सो ते असं करता करता मग सुरू झालं की चला आपल्या घरच्यासारखं, म्हणजे कधी वाटलं की आज घरी नाही जेवायचंय तर वहिनी साहेबला आम्ही बिंदास येऊन जेवू शकतो की घरचं जेवण आहे म्हणून, असं आहे.
भाकरी कधी बोलता बोलता संपली कळालं नाही. कसं आहे ना, माझं लक्ष अर्ध भाताकडे होतं आज, कारण की मला स्पेशली आज हा भात खायचा होता. असं छान त्याच्यावरती थोडीशी सोलकढी टाकायची.
सोलकढी टाकायची.
आहा हा हा, थोडीशी सोलकढी आणि थोडा हा तिसऱ्याचा रस्सा. आहा हा हा. स्वर्गसुख, मजा आली. सुकं चिकन आहे, थोडंसं मी सुकं चिकन घेते, टेस्ट करते.
हां, सुकं चिकन.
आज तर खरं तर मी चिकनकडे बघणारच नव्हते, तरी म्हटलं की चला. छान आहे,
सुकं चिकन आमच्या इथे खूप म्हणजे जास्त लोकांना आवडतं स्पेशली.
खूप जास्त चविष्ट आहे.
त्याच्या वाटणामध्ये पाणी घातलं जात नाही. जेव्हा ग्राइंड होतं ना तेव्हा पाणी नाही घालत, ते फक्त ग्राइंड होतं.
अच्छा.
त्याचं जे सुक्या म्हणजे वाटणाचं जे ऑइल असतं ना त्याच्यावरच ते शिजतं.
अच्छा, मग त्याच्यामध्ये पाणी नाही टाकत, त्याच्यामुळे ती चव वेगळी येते आणि ते चिकन छान असतं, मसाल्याने कसं छान मुरलंय.
हां, त्याच्यावर एक्स्ट्रा पाणी नाही घालत, नाही एक्स्ट्रा पाणी नाही, त्याच्यामुळे हां ती चव येते. हां, मॅरिनेट करून ते तसंच ठेवलं जातं आणि तेवढंच.
छान मटणाचा रस्सा आहे. अय्या अय्या, इथे काहीतरी आहे, नळी आहे का?
नळी आहे. हो हो.
अरे वा वा वा, नळी आली. अरे वा, अगं ये, अगं अगं असं कसं करतेस बाई? आ हा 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 हा. थोडासा रस्सा टेस्ट करते मी. पहिली नळी आहे ना ती मी संपवते. पण माहितीये का आज काय झालंय बघा, ही नळी ऑलरेडी रिकामी आहे, ही ऑलरेडी खतम हो चुकी है.
<laughs> ऑलरेडी खाली उतरले सर्व. <laughs>
ठीक आहे, बाजूला हो. मी तुम्हाला हे सांगेन की जी चव आहे ना चिकनची, सुक्या चिकनची, क्रॅब, तिसऱ्या, ती तशीच मेंटेन करा.
नाही, नक्कीच आमचा प्रयत्न तर तोच आहे, त्यात चेंजेस नाही होणार.
खरंच खूप छान चव आहे. म्हणजे स्पेशली या चिकनची किंवा तिसऱ्याची ही टेस्ट मी नाही खाल्ली दुसरीकडे.
खरंच खूप छान आहे. अच्छा, तुम्ही ऑर्डर पण घेतात का ऑनलाईन वगैरे काही?
हां, म्हणजे स्विगी, झोमॅटो अजून नाही चालू केलंय आम्ही.
हां, हां.
कारण कसं फिश वगैरे फ्राय करून लोकांपर्यंत पोहोचेपर्यंत थंड झाल्यानंतर त्याची ती मजा मिळत नाही लोकांना.
हां. हं.
त्याच्यामुळे बाकी पार्सल येऊन लोकं घेऊन जाऊ शकतात इथे.
अच्छा.
हां, बाकी स्विगी, झोमॅटो नाही अजून चालू. ते होईल, बघू थोड्या दिवसात.
हं. या थाळीची किंमत किती आहे?
ही आपली ऑल इन वन थाली आहे. तर सपोज पापलेट थाली घेतली तर पापलेट थाळीची I think 570 570 आहे.
हं. अच्छा. पण छान आहे. 570 म्हणजे तुम्हाला ऑल इन वन म्हणजे ऑलमोस्ट सगळंच मिळतंय ना.
सर्व सर्व मिळतं. हो.
कोळंबी, क्रॅब, तिसऱ्या, सुकट आणि पापलेट सगळंच मिळतंय.
पापलेट हां. नंतर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही फिश चेंज करू शकता.
हं. अच्छा.
म्हणजे सुरमई पाहिजे तर सुरमई घेऊ शकता. मग सुरमई थाळी एक वेगळी प्राईस होते.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर प्रॉन्स आहे किंवा बोंबील आहे, बांगडा आहे, जसं पाहिजे तुम्ही घेऊ शकता.
ओके. सो तुम्हाला मंडळी इथे येऊन तुम्हाला जे खायचंय ते तुम्ही खाऊ शकता. आणि येस, अजून एक लक्ष जसं की तुमचं लक्ष पडलं असेलच लॉलीपॉपवरती.
लॉलीपॉप पण आहे.
सो चिकन लॉलीपॉप देखील आहेत.
हो, नक्कीच.
आणि हे कसं काय म्हणजे मला मग एक सांगा, हे सगळं असं छान म्हणजे आपले पारंपरिक आहेत, पद्धतीचे आहेत, सगळे छान मासे बनवलेले आहेत, तुम्ही सगळे डिशेस ठेवले.
पारंपरिक पद्धतीने आहे.
मग चिकन लॉलीपॉप कसं काय मध्येच?
हे आता कसं आहे ना, बरेचसे फॅमिलीज येतात.
हां. हं.
आम्हालाही स्वतः वैयक्तिक थाळी खायला आवडते. आम्ही पण गावाला कोकणात जातो, थाळी खातो.
हां. हां.
सो आम्हाला पण वाटायचं की चला आपण इथल्या मुंबईच्या लोकांसाठी पण थाळी सुरू करावी.
हां.
पण लहान मुलं आताची न्यू जनरेशन आहे, त्यांना थोडं चायनीज असतं किंवा लॉलीपॉप, चिली वगैरे ह्याचं खूप आकर्षण आहे.
हं. अच्छा.
आणि मग जेव्हा फॅमिलीज यायच्या त्या एक 4-5 महिने झाल्यानंतर त्यांच्याकडनं आम्हाला अशी रिक्वेस्ट आली की आमची मुलं म्हणजे ह्याच्यासाठी खूप आग्रह करतात.
हं. हं. लॉलीपॉपसाठी.
लॉलीपॉप असेल किंवा चायनीजचे काही आयटम असतील तर त्याच्यासाठी.
हां, हां. हां, हां. हां.
सो तुम्ही जर त्याच्यामध्ये जर थोडं ॲड केलं तर पूर्ण फॅमिलीला आम्हाला ते फूड एन्जॉय करता येईल.
फूड एन्जॉय करता येतं.
हां, म्हणून मग आम्ही थोडा विचार करून मग हे थोडं हां, चायनीज आणि इंडियन पण ॲड केलं.
हां, बरोबर. हां. विचार केला की लॉलीपॉप पण सुरू करूया. ओ, असं लावलंय काय ते?
हां, नाहीतर पूर्वी आपण फक्त थाळी सर्व्ह करत होतो.
थाळी द्यायचो.
हां.
Okay, okay. तर मी तर छान फूड एन्जॉय करते मंडळी, तुम्हाला देखील नक्कीच यायचं आहे वहिनी साहेब फॅमिली रेस्टॉरंटमध्ये विथ फॅमिली बरं का.
वहिनी साहेब फॅमिली रेस्टॉरंट.
तर चला आता काय माहिती का, इतके छान छान पदार्थ मी चव करते, <coughs> मागे माझी जी टीम आहे ना ती असे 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 असं करतायत, कारण त्यांनाही भूक लागलेली आहे आणि जेवण जास्त थंड झालं तर मजा नाही येणार, त्याच्यामुळे गरम गरम तेही थोडंसं जेवण घेतील, माझंही थोडंसं थंड होत चाललेलं आहे. तर पटापट मी हे सगळं संपवते आणि मग भेटूया पुन्हा अशा छानशा एखाद्या व्हिडिओ सोबत, नाही का?
नक्की, नक्की. हो.
मग तुम्ही पण घ्या ना पटापटा, तुम्ही पण संपवा, मी पण संपवते.
हो, माझं होतंय. तुम्ही सुरू करा.
चला पुन्हा भेटूया. अशा खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजा करत राहा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye. तुम्ही बाय नाही बोललात का?
हो, बाय. त्यांना आता जेवू दे.
आपण पुन्हा भेटूया हा अशा छानशा व्हिडिओ सोबत. पण वहिनी साहेबला यायला विसरायचं नाहीये.
विसरू नका, विसरू नका.
With family, with friends, with आजूवाले बाजूवाले सगळ्यांनी.
family. With friends also, yes. सर्व सर्व.
हा आता बाय, आता पक्का बाय.
सर्वांनी या.
हा चला बाय बाय.
पक्का बाय. चलो, Final bye.